नुकत्याच महापालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या असून यामध्ये राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर भाजपने महापौर पद मिळवलं आहे. आता उत्सुक मंडळींना आगामी लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. या निवडणुकीमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड यांनी आपण भाजपकडून इच्छुक असल्याचं प्रतिपादन केलं आहे. याबाबत पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारीची मागणी देखील त्यांनी केली आहे. याबाबत पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असं देखील त्यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
काल शिवसेनेने प्रेस घेऊन त्यांच्या उमेदवाराचं नाव काल जाहीर केलेलं असलं तरी भारतीय जनता पार्टीचे उमेदवारीबाबत निर्णय हा पक्षश्रेष्ठी घेतील.
आणि समजा युती झाली तर नाही झाली तर मग काय?
युती झाली नाही तर नगर जिल्ह्यातील दोन्हीही लोकसभा क्षेत्र भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी लढवेल, मी असं आपल्याला सांगू शकतो.
आणि नगर दक्षिणेमध्ये समजा युती झाली तर मग भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं काम shivsena करेल का आत्ताच्या परिस्थिती पाहता?
भाजप सेना युती होईल याचा मला विश्वास आहे आणि आगामी कालखंडामध्ये ते निश्चितपणे होईल आणि युती झाल्यानंतर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते निश्चितपणे पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे काम करतील. पक्षाने दिलेली जबाबदारी आजपर्यंत प्रत्येक जबाबदारी मी पार पाडलेली आहे आणि आगामी काळातही पक्ष देईल ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडेल.